पाचशे वर्षांनंतर अखेर रामलल्लांचे अयोध्येत आगमन झाले. बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी अयोध्येतील मंदिरात प्रभू श्रीरामांची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. त्याच पार्श्वभूमीवर सोलापूर शहरात विविध ठिकाणी विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. याच पार्श्वभूमीवर सोलापुरातील कलाकार धनश्री नितीन मिरजकर हिने रांगोळीतून रामलल्लांची प्रतिकृती साकारली. ही रांगोळी काढण्यासाठी तिला साधारणतः आठ तासांचा कालावधी लागला. या कामासाठी दोन किलो पांढरी रांगोळी आणि अर्धा किलो कलर रांगोळीचा तिने वापर केला.
नमस्कार, मी धनश्री नितीन मिरजकर. सर्वप्रथम आपली आभारी आहे की आपण माझी कलाकृती पाहण्यासाठी आज इथेपर्यंत आलेला आहात. मी कलाक्षेत्रात असून फाईन आर्ट्स करत आहे. सोबतच माझा स्वतःचा टॅटू स्टुडिओ सुद्धा आहे, जिथे इतर कलाही जसं की मेहंदी, रांगोळी, पोर्ट्रेट पेंटिंग किंवा कॅनव्हास पेंटिंग सुद्धा केलं जातं. तर आज मी एक रांगोळी रेखाटली आहे जी श्री रामलल्लांची आहे. हे रेखाटण्यामागचं कारण असे की माझे आजोबा माझे आजोबा धार्मिक आहेत. म्हणजे आपण गेले दोन तीन दिवस बघतोय की जे राममय वातावरण झालेलं आहे, आपण न्यूजपेपरमध्ये बघतोय किंवा न्यूजमध्ये वगैरे बघतोय, तर त्यांनी अशी खंत व्यक्त केली की बाबा आपल्याला अयोध्येमध्ये जाता येणार नाहीये, तर मग इथे मी काय करू शकते? तर मी जस्ट एक रांगोळी इथे साकारण्याचा प्रयत्न केला की जेणेकरून त्यांना मंदिरात जावं लागू नये आणि त्यांचं दर्शन घरातच व्हावं. ही रांगोळी मी श्री रामलल्लांची जी मूर्ती आहे जी प्रतिष्ठापित होणार होती सेम ती काढण्याचा प्रयत्न तरी मी इथे केलेला आहे. ती साकारण्यासाठी साधारण मला आठ तास लागलेले आहेत. आठ तास सोबतच म्हणजे त्यात स्केचिंग पण आलं आणि कलरिंग सुद्धा आलं. ही प्रतिकृती मी प्लायवूडवर रेखाटू रेखाटली असून ह्याच्यामध्ये दोन किलो पांढरे कलर आणि अर्धा किलो रंगीत कलर्स आहेत. असं का, कारण मी इथे पोर्ट्रेट कलर्स वापरलेले आहेत जे की आपल्याला पांढऱ्या रांगोळीमध्ये मिक्स करून वापरायचे असतात. त्यामुळे दोन किलो पांढरी रांगोळी आणि अर्धा किलो रंगीत रांगोळी गेलेली आहे. इथे आजोबांना ही रांगोळी खूप आवडलेली असून मी सुद्धा खूप खुश आहे की बाबा त्यांची भक्ती तर त्यांना व्यक्त करता आली. आणि सोबतच शेवटी मी इतकंच म्हणेन की आपण इथे येऊन मला प्रोत्साहित केलात तर आणि आपल्या आशीर्वाद आणि शुभेच्छा माझ्यासोबत असेच कायम असू दे. मी रामचरणी प्रार्थना व्यक्त करते. Thank you.